महापालिकेचे आयुक्त यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरील पॅचवर्कचे काम नऊ तारखेपर्यंत पूर्ण होईल या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे खड्डेमय आणि ड्रेनेज पाण्यातून गणेशाला निरोप देण्याची वेळ मिरजकरांवरती सध्या आली आहे. तर काम पूर्ण न झाल्याने पी आर पीने महापालिकेचा निषेध केला आहे. मिरजेतील प्रमुख पंधरा गणेश विसर्जन मार्गावरील पॅचवर्कचे काम नऊ तारखेपर्यंत पूर्ण होईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले होते. गणेश विसर्जनाचा नववा दिवस आला तरी विसर्जन मार्गावर खड्डे आहेत ते तसेच आहेत. तर या खड्ड्यात ड्रेनेजचे पाणी साचून दुर्गंधी पसरली आहे. गणेश मार्गांवर कचऱ्यांचे कुंड भरून वाहत आहेत. महापालिका आरोग्य विभाग कचरा उठाव न करता कर्मचारी खाली पाडलेला कचरा कुंडांमध्ये टाकून तसाच रस्त्यावर सोडत आहेत. कृष्णाघाट मार्ग, रात्रीच्या वेळी लाईटची सोय अशा विविध समस्या सोडवण्यात महापालिका प्रशासन अपयशी ठरल्यामुळे पी आर पी जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांनी महापालिकेच्या गलथान कारभाराचा निषेध केला आहे.
महापालिकेत आहे काय ग्रामपंचायत आहे? तर मी एक आयुक्तांना एक सांगू इच्छितो, जसं आपण बोलला की बाबा गणपतीच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील प्रमुख रस्त्यावरचे खड्ड्याचे डाग डागडुगी करून गणेश विसर्जनपूर्वी सर्व प्रमुख रस्ते खड्डेमुक्त करण्यात येईल अशी जे घोषणा केली आहे, खरोखरच आपण दिलेल्या घोषणेचं आपण पालन केलं आहे काय? एक आपण जबाबदार अधिकारी म्हणून जसं आपण बोलला आहे त्याची पूर्तता झाली आहे काय? आपण मिरजेच्या मुख्य रस्त्यावर फेरफटका मारला आहे काय? उद्या मुस्लिम बांधवाचं बकरी ईद आहे, बकरी ईद असताना देखील मसुदीच्या बाजूला काही ठिकाणी कादरी मस्जिद असेल आणि शिवाजी रस्त्यावर मुख्य रस्त्यावर सांडपाणी ड्रेनेजचा दुर्गंध पाणी वाहतोय, तर आयुक्त काय झोपा काढताय काय?